आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज साजऱ्या केल्या जात असलेल्या मतदार दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहे. हा दिवस भारताच्या चैतन्यशील लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचा आणि प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सक्षम करण्याचा आहे, अशा शब्दात मोदी यांनी समाजमाध्यमाद्वारे जनतेला शुभेच्छा दिल्या आहे. नागपूर शहर पोलीस विभागाच्या वतीनं सायबर क्राईम आणि ड्रग्ज विरोधात जनजागृती करण्यासाठी आज सकाळी आयोजित टायगर रन मॅरेथॉन 21 किलोमीटर स्पर्धेमध्ये खुल्या गटात 1 तास 7 मिनिटं वेळ राखत राजन यादव विजेते ठरले, तर महिला गटात नीता राणे 1 तास 17 मिनिट 56 सेकंदाचा वेळ राखत प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. 45 वर्षावरील पुरुष गटात गोवर्धन मीना यांनी 1 तास 18 मिनिटं 38 सेकंद वेळ राखत, तर महिला गटात 1 तास 52 मिनिटं आणि 49 सेकंद वेळ राखत पल्लवी मून यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपवन आणि उद्यान शाखेमार्फत विधानभवन परिसरात 50व्या सुवर्ण महोत्सवी पुष्प प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली. या पुष्प प्रदर्शनात 45 स्पर्धकांच्या एकूण 6 विभागातील विविध उपविभागाअंतर्गत 800 प्रवेशिका दाखल झाल्या आहे. स्पर्धकांमध्ये राजभवन, महामेट्रो, NADP, CPW आदीसह वैयक्तिक स्पर्धकांचा समावेश आहे. इथं गुलाब, हंगामी फुलझाडं, शोभिवंत झाडाच्या कुंड्या, फुलांच्या कुंड्या, विविध प्रकारचे निवडुंग, लँडस्केप ऑन the spot, बगीच्याच्या प्रतिकृती प्रदर्शित करण्यात आल्या आहे. इथं औषधी वनस्पतींचे खास दालनही उभारण्यात आले आहे. हे प्रदर्शन आजपासून सर्व नागरिकांसाठी उद्यापर्यंत अर्थात 26 जानेवारी रोजी सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत निशुल्क खुले राहणार आहे. न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं आज सकाळी छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. आपल्या लेखनातून महाराष्ट्राला एक नवा विचार देणारे जे काही मोजके साहित्यिक होते किंवा आहेत, त्यात नानासाहेब चपळगावकर अग्रणी होते. अत्यंत मृदुभाषी आणि सर्वांचा समन्वय साधणारे असे ते उदार आणि दुर्मिळ व्यक्तिमत्व होते. नानासाहेब एक गंभीर चिंतक होते. वर्धा इथं झालेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. चपळगावकरांच्या निधनामुळे महाराष्ट्राने एक विचारवंत गमावला आहे. त्यांच्या स्मृतीला विदर्भ साहित्य संघातर्फे आपण श्रद्धांजली अर्पण करत असल्याचं प्रतिपादन विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते यांनी केलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवातील मल्लखांब स्पर्धेमध्ये नूतन भारत महाविद्यालय आणि शौर्य स्पोर्ट्स अकॅडमीची मुलं आणि मुलींच्या गटात सांघिक विजेतेपद त्यांनी पटकावलंय. बापूनगर भांडे प्लॉट इथंही स्पर्धा पार पडली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.